आणि इकडे बघा, जाता जाता सर्वांसाठी पार्सल, उद्याची सोय.
इथे बघा.
येस, चपात्या, भाजी, म्हणजे उद्या पण दुपारच्या जेवणाची सोय,
भाजी. हो, उद्याची पण सोय ट्रेन मध्ये.
उद्याची पण सर्वांची सोय ट्रेनमध्ये.
कल्याणवाली माणसं, कल्याणवाली माणसं उतरले. आमची माऊ पण चालली. Bye bye.
आमचा सुखाचा प्रवास झाला आणि फायनली पोहोचलो आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनसला.
मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे अकरा दिवसानंतर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
पुन्हा एकदा आपल्या कच्चा मराठी यूट्यूब चॅनल. तर आज आम्ही दार्जिलिंग सोडणार आहोत आणि आपापल्या घरी जाणार आहोत.
घरी जाणार आहोत.
रात्रीची ट्रेन आहे, आज रात्रीची ट्रेन आहे.
हा, आणि आजच्या दिवसात आमचं काय काय होणार आहे ते पण तुम्हाला दिसणार आहे.
तो चला, कसा काम डायरेक्ट सिस्टमच डेंजर आहे नाही.
<laughs> सिस्टीम, दरवाजा उघडून दाखवा. हा लॉक झाला.
झाला लावा direct three star hotel.
Three star. आणि आम्ही बेडरूमचा सगळा वाटोला केलेला आहे.
तो वाटोला केलेला आहे, गेलेला आहे, बंद झाली रे.
लाईट बंद बंद झाली.
सो चलो आता पटापट नाश्ता करू आणि रोपवे करू आणि मग पुढच्या प्रवासाला लागू.
सेन्सर. प्रवास. चलो आता नाश्ता करूयात.
सो चला नाश्ता करूया. बघूया कोण कोण नाश्ताला आहे. आज शेवटचा दिवस सगळ्यांचा, म्हणजे आज रात्री सव्वा बारा साडेबाराची ट्रेन आहे.
हो, सर्वांचा शो.
जो तो आपापल्या घरी जाणार. अर्धी लोक फ्लाईटने, अर्धे लोक ट्रेनने.
ट्रेननी.
चलो, सगळी जण आलेले आहेत एकदाच.
सगळी एकदा झाले.
Good morning. Good morning.
<laughs>
काय नाश्त्याला वडे? बाबा लोक बघ पाच पाच अंडी खातात रोज.
बॉडी बघ ना त्याच्या, मग अंडी नको, पाच कमीच आहेत, माहित आहे ना?
किती ब्रेड खाल्लं?
दोन यो दुसरं ब्रेक मध्ये माझ्या नाही ना पाव असतं तर खाला असं दहा
ब्रेड मध्ये मजा नाही, इथं भेटत नाही ना पाव.
इथं भेटत नाही.
बघूया आज काय मेनूला.
मिसल पाव.
मिसल पाव सगळ्यांना लास्टला आपणच राहिलो, सगळ्याही खालाय.
हो, सगळं खाल्लं.
मिसल वडा, म्हणजे मिसल ब्रेड वडा ब्रेड, कारण कारण इकडं पाव भेटत नाही.
अच्छा, वडापाव पण आहे. ब्रेड भेटतच नाही.
आणि नॉनव्हेज वाल्यांसाठी अंडा.
बॉईल एग.
आणि डेलीचा चहा आणि कॉफी,
<laughs> फरसाण हा
आणि डेली चहा आणि कॉफी
असतच.
टोटल आज एकदाच सगळी जण आले.
काय नोटीस केला का?
काय हा हा तिघी मॅचिंग.
<laughs> हा
काल आम्ही होतो, आज तुम्ही. आज बँडवाले झाले, पप्पोरे घ्या आता.
हा का ना, काल तुम्ही झालेल तेव्हा <laughs> बँडवाल्या झाल्या बोलते ना.
आम्ही बँड घेतलेलं,
काल यावी झालत तेव्हा पोलीसवालं.
आम्ही काल पोलीस होतो. आज आज या कोण आहे?
<laughs>
ब्रास बँड पथक.
सिक्कीम, वेस्ट बेंगॉल,
काल आम्हाला बरोबर होतं ना, काल आपल्याला बरोबर होतं ना.
वेस्ट बेंगॉल वाल्या बँजू पथक जर कोणाला इकडे लागला असेल तर कॉन्टॅक्ट करा.
गप्प बसा.
कुठला पण प्या का, दोन्ही प्या काका, बिंदास.
कॉकटेल होईल मग.
कॉकटेल भारी.
चला नाश्ता करूयात.
चला नाश्ता करूया पटापट. रोपवेला गेलेलो, रोपवे आज बंद आहेत कारण इकडे विश्वकर्मा पूजा चालू आहे, त्याच्यामुळं आमचा तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आणि नेपाळ बॉर्डरचा पण प्लॅन कॅन्सल झालेला आहे कारण तुम्हाला माहिती आहे नेपाळला सध्या काय अवस्था आहे. सो आजचा ब्लॉग असणार आहे तो म्हणजे पूर्ण प्रवास. आता जाऊ कुठे आपला स्टेशन आहे?
जलपाय जलपाईगुडी गुडी काय
जलपाईगुडी, जलपाईगुडी, न्यू जलपाईगुडी.
जलपाईगुडी. <laughs> म्हणून मी बोललो नाही. जलपाईगुडीला रात्रीची ट्रेन आहे आमची साडेबारा एकची. सो हॉटेलला जाऊ, थोडा आराम करू, रात्रीचं जेवण करू आणि मग मुंबई.
इथे साडे दहा का दहा वाजल्यात आणि धुका बघा, जाम धुका.
क्लायमेट बघ, पूर्ण धुका आला खाली.
महाबळेश्वर
महाबळेश्वर महाबळेश्वर पेक्षा सुंदर आहे.
महाबळेश्वर पेक्षा सुंदर.
येस. सो चला बघूया आता डायरेक्ट हॉटेलला पोचू. ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली,
आली आली आली
आले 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 आले.
आली आली आली.
भारी आहे. तिथे बाजूला आमचं हॉटेल आहे आणि इथे स्टेशन, स्टेशनवर आहोत फोटो काढायला.
आम्ही स्टेशनवर आलोय फोटो काढायला.
कसा व्ह्यू वाटते रे, एक नंबर.
इथे बघा हॉटेलच्या बाहेरच ट्रेन येऊन थांबली. अरे उलटी चालली परत. हा रिव्हर्स गिअर टाकला. बाबा कानान आवाज घुमते. गिर जाती.
सिक्कीम दार्जिलिंग सगळा फिरून आलो आणि रूम फक्त चार पाच तासासाठी घेतलेला आहे आराम करायला, कारण साडेबाराची ट्रेन आहे.
हा फक्त तर
पब्लिक राहील कुठं, तर डायरेक्ट हॉटेल घेतलेलं आहे.
हा आणि संध्याकाळचं रात्रीचं जेवण सुद्धा दादांनी घेतलंय, अरेंज केलंय.
येस, दादाने घेतलेलं आहे. येस, आठ नऊचा जेवण आहे, जेवण करायचं आणि मग रात्री ट्रेनने घरी डायरेक्ट झोपायचा ट्रेनमध्ये.
म्हणजे आठचं जेवण. हम्म डायरेक्ट झोपायचं ट्रेन मध्ये.
सो चलो.
हो या वेळेवर तुम्ही झोपा, या वेळेवर मी झोपेल.
हा हा नाही येईल कोणतरी, देवेश वगैरे येईल, बघूया.
नाही त्यांची वेगळी रूम आहे.
अच्छा वेगळं आहे ना?
येस.
येस, म्हणजे मोठीच रूम आहे सर्वांसाठी.
हो बाबा इकडे बघ,
बाबा, सहा दिवसांची एसीचा तोंड बघायला भेटलाय.
एसी फॅन आम्हाला आज सिक्कीम, दार्जिलिंग, गँगटॉक, पेलिंग कुठंच फॅन नाही, एसी नाही.
पूर्ण सिक्कीम येतं, दार्जिलिंग कुठंच नाही. एसी नाही.
जे आम्हाला आता जयपाईगुडी काय, हा जय काहीतरी असं स्टे स्टेशनचं नाव आहे, तिथे आम्हाला म्हणजे बघायला भेटलंय.
तेच तेच बेंगालमध्ये. येस. सो चला आता या चालल्या शॉपिंगला आणि मी थोडा आराम करतो.
आम्हाला आता तुम्ही विचार करत असाल रोज शॉपिंग रोज शॉपिंग. आता आम्ही आपण कुठं होतो लास्ट टाइम आता काल?
दार्जिलिंग.
हा, दार्जिलिंगमध्ये संध्याकाळचे सात वाजले का मार्केट बंद.
बंद.
देवा काय कराल, एक तर पॉइंट फिरून आम्ही पाच वाजता येणार, लगेच जाणार, एक तासान दोन तासान काहीच बघायला नाही भेटत.
येस, काहीच नाही बघायला नाही. सो जा तुम्ही फ्रेश व्हा आणि शॉपिंगला जा.
येस.
चला मी मस्त बॅग आतमध्ये घेतो आणि फ्रेश होतो. थोडा आराम केला आणि मॅडम खरेदी करून आल्या आणि आता वेळ झाली ती म्हणजे जेवणाची.
नेहमीप्रमाणे आज पण काही घेतलं नाही.
हो, नुसता बघून काय बघून यायचा. आणि बघा सगळी जेवायला बसलेत. शेवटचा दिवस आज सगळ्यांचा.
हाय.
हाय बाय, आज शेवटचा दिवस. जेवा जेवा सगळी मस्त ताट भरलाय सगळे. जेवा जेवा. हो, जेवायला चाललो. मालकीन मॅडम बसल्यात, सगळ्यांच्या लेट जेवतात नेहमी.
हो, सगळ्यांचं झाल्यावर
सो चला बघूया काय काय मेनू आहे आज. इथून स्टार्ट करूया.
काय आपण हो chicken gravy,
Chicken pakoda, chicken gravy, व्हेजवाल्यांसाठी कोबीची भाजी, चना डाळ, सोयाबीन, अच्छा चना डाळ दालमुंडी, व्हेज दालमुंडी, वरण भात आणि चपाती आणि कांदा आणि लोणचा.
कोबीची भाजी, चना डाळ, सोयाबीन म्हणजेच दालमुंडी, व्हेज दालमुंडी, भात, चपाती, कांदा, लोणचा.
सो चला जेवून घ्या, रात्रीचा प्रवास आहे सगळ्यांचा. तुम्ही का बाबा विमानात चाललो?
<laughs> बरीच जण फ्लाईटने चालल्यात आणि बरीच जण ट्रेनने सुद्धा आहेत.
हो हो, ट्रेनने चाललेत. सो चला आम्ही पण आता मस्त जेवतो आणि मग रात्रीचा प्रवास कंटिन्यू करतो.
हा,
वाजलेत रात्रीचे पावणे पावणे बारा आणि आम्ही आता निघालो घरच्या वाटेला. आणि इकडे बघा जाता जाता सर्वांसाठी पार्सल, उद्याची सोय.
इथे बघा
येस, चपात्या, भाजी, म्हणजे उद्या पण दुपारच्या जेवणाची सोय,
भाजी. हो, उद्याची पण सोय ट्रेन मध्ये
उद्याची पण सर्वांची सोय ट्रेनमध्ये. सो चला ब बघूया आता प्रवास कसा होतो ट्रेनमध्ये. नुसता झोपा काढा आणि खा दोन दिवस.
दोन दिवस. चला, सर्वांना एक एक पिशवी आहे प्रत्येक माणसाला
येस, आता राहिले चार पाच जण फक्त न्यायचे, ते येतील आणि घेऊन जातील, बाकीच्यांना दिले.
घेऊन जातील.
ट्रेनमध्ये मस्त झोपा बिपा काढल्या, दुपारची जेवलो आणि आता सोय चालली हा संध्याकाळची वेळ आणि आता सोय चालली भेलीची, घरगुती स्टाईल भेल, Mau style.
संध्याकाळची वेळ, संध्याकाळच्या नाश्त्याची वेळ, घरगुती स्टाईल. तिकडे बघा,
All credit goes to Mau.
Yes.
जर असंच तुम्हाला ट्रेन भेल खायची असेल तर कॉन्टॅक्ट करा सुषमा. चला आता भेलीची तयारी चालली सगळी आणि इकडे ऑनलाईन ऑर्डर करायची तयारी चालली.
कांदे बिंदे कापत घेतलं.
चिकन चिल्ली पण घेऊ आणि हनी चिल्ली, हनी चिल्ली नको ना?
येस,
आणि हनी नको, गोड लागेल, गोड लागेल.
हनी चिल्ली नको, फक्त लॉलीपॉप आणि चिल्ली.
नाही.
<laughs> हो चला, भेल झाली की मस्त खाऊ आणि जरा आराम करू आणि दुपारचे जेवू.
दुपारचे, रात्रीचे,
हा सॉरी, रात्रीचे. Harish tours Harish tours and travels यांच्याकडून सर्वांसाठी भेलीचा आस्वाद संध्याकाळी नाश्ता कसा काम
संध्याकाळी संध्याकाळी नाश्त्याचा नाश्त्याची सोय. बघू प्लेट दाखवा, प्लेट. ये
भेल
कसे आले?
वा.
लिंबू पिल्लाय, सगळ्या सगळ्या वस्तू आहेत, भारीच होईल ना. थांबा रे, घ्या. हो तुम्ही कुठे चालला मामा? Bye bye bye. हा हो चला, कल्याणवाली माणसं, कल्याणवाली माणसं उतरले. आमचे माऊ पण चालली. Bye bye <laughs> bye.
चला, आमचा सुखाचा प्रवास झाला आणि फायनली पोहोचलो आम्ही लोकमान्य टिळक टर्मिनसला.
मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे अकरा दिवसानंतर.
आणि आमचं सामान बघा.
आणि सर्व सामान बघा कसा कुळी काकाने आणलेला आहे, कुळी काका.
कोणत्या काकानी
सो चला, जर्नी हॅप्पी जर्नी झालेली आहे आमची, सुखाची एकदम सा छान असा प्रवास.
बॅगा बघा. मस्त मस्त टूर झाली, मस्त टूर झाली.
चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुन्हा लवकरच.
कधी?
<laughs>
<laughs> नेक्स्ट टूरला तसं मध्ये मध्ये आम्ही भेटतच असतो.
नेक्स्ट टूरला भेटतच असो दोन चार पाच दहा दिवसात. चला आता बॅगा घेतो, आवळ आली दहा मिनिटात येईल.
बोला येईल पाच मिनिटात.
बॅगा घेतो आणि कडेकडेने निघतो घरी. फायनली पोचलो घरी. दहा दिवस मस्त ट्रिपचा एन्जॉय केला आम्ही, फिरण्यासारखा आहे हो.
खूप खूप म्हणजे खूप आम्ही मजा केली.
आणि खरंच सिक्कीम, सिक्कीममध्ये दार्जिलिंग, गँगटॉक, पेलिंग सर्व सर्व असं फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. आणि हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये गेलात तर खूप एन्जॉय कराल.
हो,
तुम्हाला सांगायची गरजच नाही, कारण कंटिन्यू तुम्ही आमचे ब्लॉग बघितलेत, कसा मॅनेजमेंट आहे, कसा जेवण आहे, हो सर्व.
कसे हॉटेल आहेत, सर्व काही.
सो तुम्हाला अदर म्हणजे दुसऱ्या टूर्समध्ये कदाचित चिकन मिळेल, पण मटन आणि पापलेट कोलंबी शक्यता कमी आहे.
आणि कोलंबी. <laughs> हो,
म्हणजे कसं आहे, टूर्सला गेल्यावर फक्त तुम्ही सांगायचं की दादा आम्हाला हे जेवायला पाहिजे, अवेलेबल असला तिथे तर तुम्हाला शंभर टक्के, शंभर म्हणजे शंभर टक्के तो जेवण तुम्हाला मिळणार.
शंभर टक्के भेटेल. हा, आणि नाश्त्यामध्ये पण एकच प्रकार नाही, नाश्त्यामध्ये प्रत्येक नाश्त्याला दोन प्रकारचे नाश्ते, जेवणाला वेगवेगळ्या प्रकारचं जेवण, भाज्या वगैरे सर्व काही.
येस, रोज. येस. सो तुम्हाला हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत ट्रिप एन्जॉय करायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. सगळ्यांचे कॉल दादा रिसीव्ह करतो आणि पॅकेज महिन्याला तीन तीन सोडतो, महिन्याला तीन, महिन्याला दोन चालूच असतात.
हो,
आणि दोन महिने तीन महिने आधी बुकिंग करून ठेवा, कारण लगेच बुक होतात नंतर.
लगेच.
हां हां नंतर टूर भेटत नाही, सीट भेटत नाही.
हा, लगेच फुल होते टूर.
सो लवकरात लवकर तुम्ही सीट बुक करा, पॅकेज बुक करा. आणि पॅकेज मला विचारतात दादा रेट कसा आहे, रेट कसा आहे. रेट लोकेशन वाईज असतो.
हा, प्रत्येक.
काही ठिकाणी सात हजार पण असतो, काही ठिकाणी अकरा हजार पण असतो, काही ठिकाणी एकवीस, बावीस, तेवीस असा पण असतो. लोकेशन आणि डेज त्याच्यावर असतो. सो चला, आम्ही तर खूप एन्जॉय केला आहे, तुम्ही पण नक्की एन्जॉय करा.
<laughs>
पॅकेज अपडेट देत राहतो. हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्सला फॉलो पण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पॅकेजचे अपडेट येत जाईल. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.